वक्तृत्व ही चांगली कला आहे. ज्याच्याकडे ही कला आहे तो जीवनात यशस्वी होतो. वक्तृत्व ही कला दुसऱ्याच्या मनावर अधिराज्य गाजण्याची, मोठ्या सभा जिंकण्याची कला आहे. वक्तृत्व व संभाषण कलेत पारंगत होण्यासाठी वाचनाला पर्याय नाही. वाचन व निरीक्षण यातून नवीन गोष्टी शिकता येतात, असं प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक गिरीश मालपाणी यांनी केले. परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय व संगमनेर साहित्य परिषद आयोजित चैतन्य गगनगिरी महाराज करंडक आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. संगमनेर तालुक्यातील परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात चैतन्य गगनगिरी महाराज करंडक आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. गगनगिरी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पमाला घालून व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. मालपाणी उद्योग समूहाचे संचालक श्री गिरीशजी मालपाणी आणि सुप्रसिद्ध गीतकार बाबासाहेब सौदागर यांच्या शुभहस्ते पारितोषिकांचे वितरण संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बापूसाहेब देशमुख होते, तर विशेष पाहुणे म्हणून मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश शेठ मालपाणी, सुप्रसिद्ध चित्रपट गीतकार व कलावंत बाबासाहेब सौदागर, कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, ज्येष्ठ पत्रकार व संपादक किसन भाऊ हासे, संगमनेर साहित्य परिषदेचे अध्यक्ष अरविंद गाडेकर, सचिव ज्ञानेश्वर राक्षे, प्रकल्प प्रमुख प्राचार्य दिलीप उदमले, वाचन विभाग प्रमुख मुकुंद डांगे, रमेश काका सराफ, सराफ वहिनी, अनिल सोमणी, दीपक क्षत्रिय, नाना गुजराती, देवारे सर, शशांक गंधे, पुष्पाताई निऱ्हाळी, संस्थेचे सचिव कैलास काळे, सुरेश ठोंबरे, स्कूल कमिटी उपाध्यक्ष विलास साळवे, माजी गटशिक्षणाधिकारी सुभाष पवार, प्राचार्य रमेश वाळे सर, माजी कृषी उपसंचालक पांडुरंग साळवे, संतोष पवार, किरपाल शेटडंग, प्रकाश कोटकर आदीसह ग्रामस्थ, पालक, शिक्षक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या स्पर्धेचे हे 14वे वर्ष होते. अत्यंत उत्साहात साजरा झालेल्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ दिमाखदार पद्धतीने अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. चैतन्य गगनगिरी वक्तृत्व स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा यावर्षीचा करंडक आनंदवन विद्यालय, बाळासाहेब भारदे विद्यालय, मालपाणी विद्यालय आणि गगनगिरी विद्यालय यांनी मिळविला. द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे करंडक मालपाणी विद्यालय, नानासाहेब भारदे विद्यालय, सावित्रीबाई फुले विद्यालय, मौर्य अकॅडमी, सराफ विद्यालय, भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालय, विद्याप्रबोधिनी आणि चंदनेश्वर विद्यालय यांनी मिळविले आहेत. यावेळी सौदागर म्हणाले, वक्तृत्व हे नेहमी आत्मविश्वास निर्माण करणार असाव, त्यात विचार असावा. वक्तृत्वात जीवनाचा दिशा ठरवणारी कला असते. ज्या स्पर्धकांना पारितोषिक मिळाले त्यांचे अभिनंदन, जे हारले त्यांचे प्रथम अभिनंदन, कारण तुम्ही पराभूत झाले नसते तर त्यांना पारितोषिक मिळाले नसते, परंतु तुम्ही पुन्हा जोमाने पुन्हा तयारी करा. संवादाच्या युगात आपल्या विद्यार्थ्यांना आपले विचार स्पष्टपणे मांडता यावेत, मनातील भीती दूर व्हावी म्हणून ही स्पर्धा घेण्यात आली, असे प्रस्ताविकात प्राचार्य मुकुंद डांगेसर यांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त व भरघोस प्रतिसादामुळे चुरशीच्या झाल्या.
डोरलं आहे म्हटली, माझ्या गळ्याला बांधून तर ते मी गाठण सोडवायची प्रयत्न केला. यांनी जगदीश खेबुडकरांनी एकही गीतकार या महाराष्ट्रातला मोठा होऊ दिला नाही. म्हटलं काय करतात ते? तर म्हणजे त्याचं गाणं वाचून त्याच्या तोंडावर फाडून ते फेकतात आणि त्याचा अपमान करतात. मी हादरून गेलो ना, तुम्ही मागे निघून जा म्हटले, अपमान करून घेण्यापेक्षा. म्हटलं नाही, मी मागे निघून जाणार नाही, त्याचं कारण मी प्रवरेचं पाणी पिलेलो आहे आणि प्रवरेचं पाणी पिलेली माणसं सहजासहजी हार पत्करीत नाहीत. आपण दोन्ही बाजूने आपली तयारी असते, दोन्ही बाजूने दादागिरी करूनही शिरायचं आणि मावळकीनंही शिरायचं, ही दोन्ही गोष्टी आपल्यात असतात. म्हटलं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी जगदीश खेबुडकर आले, बसले आणि ते प्रोड्युसर म्हटले की यसबा भालकर साहेब बोलवा तुमच्या त्या गीतकाराला. आणि मी आलो. मला प्रसंग सांगितला की सत्ताधीशमधली जी ती अभिनेत्री आहे ऐश्वर्या नारकर, निवडणुकीचे दिवस आहेत आणि एक त्याच्यातला स्वातंत्र्य सैनिक त्यांनी दाखवला. सिम्बॉलिक काही गोष्टी असतात. ब्राह्मण मंडळींनी या महाराष्ट्राची संस्कृती टिकवलेली आहे, सॅल्यूटच केला पाहिजे. तो जो स्वातंत्र्य सैनिक दाखवला तो ब्राह्मण दाखवला आणि त्याच्या गळ्यातलं जानवं लोंबतं आहे आणि तो उन्मत्त झालेल्या आमदाराच्या समोर येतो, तो उन्मत्त झालेला आमदार त्याला लाथ मारतो आणि त्यावेळेला त्याला असं वाटतं.
आज वक्तृत्व स्पर्धेचं आपल्या शाळेमध्ये पारितोषिक वितरण समारंभ आहे. गगनगिरी महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे गगनगिरी महाराजांचं नाव आपल्या शाळेला आहे, जे फार मोठे संत होऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे आपण सर्व भाग्यवान आहोत. दुसरी गोष्ट, आत येतात, शिकतात आणि बाहेर जातात, परंतु तुम्हाला इतका चांगला नैसर्गिक परिसर लाभलेला आहे. आहेत त्यांनी अतिशय कमी वेळ घेतला, परंतु फार महत्त्वाचं मार्गदर्शन आपल्याला केलं. तसेच आज आपल्याला प्रमुख पाहुणे जे प्रसिद्ध गीतकार आहेत, चित्रपटकार आहेत, कलावंत आहेत, असे बाबासाहेब सौदागर हे आपल्याला लाभलेले आहेत, त्यांनाही आपल्याला ऐकायचं आहे. ज्येष्ठ पत्रकार आदरणीय किसनभाऊ आसे, ज्यांनाही आपण आज ऐकलं. पत्रकार म्हटलं की जनरली पूर्वी एक चांगल्या दृष्टिकोनातून पाहिजे, आजकाल नवीन पत्रकार जे आलेले आहेत त्यांच्याकडे लोक आपण सगळे जरा वेगळ्या दृष्टीने पाहतो, परंतु किसनभाऊ आसे हे असे पत्रकार आहेत की त्यांच्याकडून आपण नेहमी शिकायला पाहिजे. त्यांचे जे वृत्तपत्र आहेत, युवा वार्ता किंवा त्यांचं जे वार्षिक ते काढतात ते देखील अतिशय सुंदर असतं आणि नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमाने ते मार्गदर्शन करत असतात. फक्त वृत्तपत्र नाही तर त्यांनी त्यांच्या मुलांना इतकं चांगलं घडवलं आहे आणि त्यामुळे फार मोठे उद्योजक आज ते झालेले आहेत. तर अशा प्रकारे ते देखील आपल्याला लाभलेले आहेत. व्यंगचित्रकार आज अरविंदजी गाडेकर जे संगमनेर साहित्य परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि व्यंगचित्रकारांची काय भीती वाटते, कारण ते कधी आपल्याला ऑब्झर्व करतील आणि कधी व्यंगचित्र काढतील त्यांचा भरोसा नसतो. आणि त्यांचे बऱ्याचदा फेसबुकमध्ये मी बघायचो, आजकाल येतात की नाही येत, ती फेसबुक टेक्नॉलॉजी आता बदलली. आपण आता मी एक दोनदा तुमचे फॉलो करतो म्हणजे मला दिसायला लागतील, तर फार छान म्हणजे चित्रांमध्ये ते संदेश देत असतात. तसेच आज येथे मुकुंद डांगे सर ते देखील छान बोलले. त्यांच्या कामातली तळमळ आपल्याला नेहमी जाणवते. आणि डांगे सर आणि बापूसाहेब हे मला आमच्या ऑफिसमध्ये मला बोलवायला आले होते. आणि जनरली मी शाळेचे निमंत्रण स्वीकारत नाही, कारण की जवळजवळ 2-3 तास कामाचे निघून जातात. पण मी म्हणजे सॉरी बरं का सर, परंतु तुम्ही जेव्हा आले आणि मला जी शाळेची माहिती दिली किंवा तुमच्या या कार्याची माहिती दिली आणि तेव्हा मी हो म्हटलं. आणि मी खरंच माझे योग चांगले होते की त्या निमित्ताने मला हे सगळे म्हणजे आपण जे म्हणतो की चांगले लोक, मोठी लोक यांचा मला आज सहवास त्याच्यामुळे लाभला, चांगल्या गोष्टी मला आज ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे मी माझे योग समजतो की मी आज या कार्यक्रमाला येऊ शकलो. त्यानंतर गंधे सर असतील, आदरणीय रमेश काका सराफ येथे आहेत, सराफ वहिनी आहेत, दीपक भाऊ टाक आहेत, संतोषजी पवार त्यांचंही कार्य मोठं आहे, साळवे सर आणि प्राचार्य वाळे सर, तसेच अनेक उपस्थित आहेत. मी म्हणजे माझा कमीपणा समजतो की मी त्यांचं नाव घेऊ शकलो नाही, परंतु या सगळ्यांना मी प्रणाम करतो. आणि बोलायला विषय बरेच असतात, परंतु आज मी वक्तृत्व स्पर्धा याचं पारितोषिक वितरण समारंभ आहे आणि त्यामुळे वक्तृत्व ही स्किल कशी असावी त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. फार वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला सौदागर साहेबांना देखील ऐकायचं आहे. तर मित्रांनो, मला असं सांगायची इच्छा आहे, जसं डांगे सरांनी सांगितलं आकडेवारी की मुलींनी जास्तीत जास्त भाग घेतला, मुलांनी देखील भाग घ्यायला पाहिजे. कारण की वक्तृत्व हे असं आहे की जोपर्यंत तुम्ही चांगले वक्ते होत नाही तोपर्यंत तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. ही मी तुम्हाला स्टेटमेंट, मी माझं स्टेटमेंट नाही आहे, तर मी तुम्हाला उदाहरणं देतो. आपले पंतप्रधान कोण आहेत? माननीय नरेंद्र मोदी, बरोबर. तर ते त्यांचं वक्तृत्व आहे, त्यामुळं ते संघातून पुढे आले, मग सगळ्यांच्या पुढे आले आणि मग देशाचे पंतप्रधान झाले. हिंदू हृदय सम्राट कोणाला म्हणतो आपण?
मान्य बाळासाहेब काय उत्तर देत आहेत, वा. मी कॉलेजमध्ये विचारतो, लोक बोलतच नाही मुलं, संगमनेर कॉलेज, परंतु इथे मुलं बोलतायत. त्यांचं वक्तृत्व कसं होतं?
गिरीश भाऊंच्या बाबतीत बोलले, आज आपलं बाबासाहेबांच्या बाबतीत बोलले का इथं लक्ष्मी आणि सरस्वती आली, तर असं नाही आहे. दुसरं असं आहे का ज्या संगमनेरला सांस्कृतिक दर्जा निर्माण करून दिला आहे, सुसंस्कृत शहराचं एक ओळख आहे आणि ज्यांचं शिक्षण क्षेत्रात मोठं काम असा हा मालपाणी परिवार आहे. म्हणजे मला वाटतं एकत्रित लक्ष्मी आणि सरस्वती नांदते, नुसती लक्ष्मीच नाही तर दोन्ही एकत्र नांदते. आणि बाबासाहेबांचं जर जीवनचरित्र आपण अनुभवलं तर अतिशय प्रतिकूल परिस्थिती, मी थोडंसं साहित्य वाचलं त्यांचं, खरं तर असं व्यक्तिमत्व लाखोंमध्ये एखादं असतं. अरे दरेखाटीचे आहे आमच्या शेजारचे आणि असे रत्न आपल्या जवळपास आहेत, याचा खरंच विशेष करून आम्हाला अभिमान आहे. <laughs> तालुक्यातच आहे, आपल्या तालुक्यातलेच आहेत, तर त्यांचंही आज आपल्याला सुंदरसं मार्गदर्शन लाभेल आणि गिरीश भाऊंचं पण लाभेल. त्याच्यामुळं मी एकच फक्त इथं अपेक्षा व्यक्त करेल या दोघांनाही का अशी जी काही मला वाटतं एक 60-70 वर्षापूर्वी महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला, अजूनही ते त्यांचं स्वप्न आपण पुरं करू शकलो नाही. आजही खेड्याचा प्रवास शहराकडे ते मालपाणी उद्योगाचं खूप मोठं तालुक्याला एक आहे मार्गदर्शन आहे, सहकार्य, पण खऱ्या अर्थानं मला वाटतं अशा ज्या संस्था तडफडतात धडपडतात काहीतरी करू इच्छितात तर त्यांना सगळ्याच गोष्टींचं मार्गदर्शन त्यांनी करावं अशी एक अपेक्षा मी त्यांच्याकडून अपेक्षा हे करतो, अपेक्षित करतो. आणि बाबासाहेबांसारखे गुणवंत मार्गदर्शक आम्हाला वेळोवेळी लाभो अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.